नमस्कार, Jan jagruti न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मिळालेली माहिती अशी की उपळी येथे मुस्लिम दफनभूमीपर्यंत पूल व रस्ता नसल्याने पार्थिव वाहताना गावकऱ्यांची कसरत. गावकऱ्यांची शासनाकडे तातडीची मागणी, अन्यथा ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वडवणी तालुक्यातील उपळी गावात मृत्यू झालेल्या शेख इब्राहिम यांच्या पार्थीचे दफन करताना गंभीर अडचणीचा सामना करावा लागला. वारंवार निवेदन करून देखील पूल व रस्त्याचे काम झालेले नाही. याच्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दफनभूमी नदीच्या दुसऱ्या काठावर असून तेथे जाण्यासाठी पूल किंवा योग्य रस्ता नसल्याने पार्थिव वाहणाऱ्या ग्रामस्थांना मोठ्या कसरतीनंतर दफनभूमी गाठावी लागली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर ग्रामस्थांनी शासनाकडे पूल व रस्त्याची तातडीची मागणी केली आहे. गावकऱ्यांनी सांगितले की दरवेळा दफनविधीच्या वेळी हाच त्रास सहन करावा लागतो. विशेष पावसाळ्यात नदीला पूर आल्यास परिस्थिती अत्यंत गंभीर होते. ही समस्या दीर्घकाळापासून सुरू असली तरी शासनाने अद्याप लक्ष दिलेले नाही. या संदर्भात सरपंच, आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांनी तातडीने हस्तक्षेप करून उपाययोजना कराव्यात अशी गावकऱ्यांची मागणी आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. ऑल इंडिया पॅंथर सेना महाराष्ट्र प्रवक्ता व जिल्हाध्यक्ष नितीनभाई सोनवणे यांनी सांगितले की उपरी ग्रामस्थांना न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. शासनाने तातडीने पूल आणि रस्ता मंजूर करावा, अन्यथा पॅंथर सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारले जाईल. या प्रकरणामुळे उपळी गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. शासनाने तत्काळ कारवाई केली नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Jan jagruti news, Beed.